अण्णाभाऊ साठेंचा, मग अण्णाभाऊ साठेंचा असो.
लहू योध्दा ग्रुपच्या वतीने साठे जयंती साजरी. नगर, महाराष्ट्रातील थोर कादंबरीकार लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती नगर शहरात ठिकठिकाणी मोठ्या आनंदमय उत्साहपूर्ण वातावरणात पार पडली. शहरातील मंगलगेट परिसरात असणारे लहू योद्धा ग्रुप तथा बाबा शेठ सानप युवा प्रतिष्ठानच्या वतीने जयंतीचा कार्यक्रम घेण्यात आला. सायंकाळी कोटला येथील राज चेंबरमधून सर्वांनी एकत्र येऊन मिरवणूक काढण्यात आली. यावेळी विविध सामाजिक राजकीय क्षेत्रात काम करणाऱ्या मान्यवरांनी अण्णाभाऊंना अभिवादन केले. यावेळी भाजपाचे शहर उपाध्यक्ष बाबासाहेब सानप, उद्योजक राजू शेठ सानप, वर्चस्व ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष सागरभाऊ मुर्तुडकर, युवा उद्योजक विकीभाऊ इंगळे, ग्रुपचे संस्थापक आकाश लोखंडे, अध्यक्ष रोहित शिंदे, उपाध्यक्ष सचिन घोरपडे, अजय शिंदे, अमोल वंजारे, अभि शिंदे, बॉबी घोरपडे, अभिषेक वाघमारे, विशाल शिंदे, आशिष घोरपडे, आकाश बोरगे, विशाल लोखंडे, अर्जुन काळे, प्रकाश लोखंडे आदींसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रसंगी बोलताना बाबासाहेब सानप म्हणाले, आण्णाभाऊ साठे महान व्यक्तिमत्व असून त्यांचे साहित्य क्रांतीची ऊर्जा निर्माण करते. त्यांचे साहित्य आजच्या युवकांनी वाचले पाहिजे. त्यांचे विचार आत्मसात करावे. पुढे आकाश लोखंडे म्हणाले, अण्णाभाऊंचे साहित्य अजरामर असून ते सात समुद्रापार पोहोचले आहे. शासनाने लवकरात लवकर अण्णाभाऊंना भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करावे.
शहरामध्ये आण्णाभाऊ साठेंची जयंती आम्ही उत्सव साजरे करीत आहे. भारतीय जनता पार्टी नगर शहर आणि भारतीय जनता पार्टीचे जिल्हा कार्य उपाध्यक्ष बाबासाहेब सानप यांच्यातर्फे आज आम्ही आण्णाभाऊ साठे जयंती उत्साहात आणि जोरात साजरी करीत आहोत. आणि अण्णाभाऊचे विचार सगळ्या तरुण मंडळांनी, तरुण वर्गाने पुढे न्यावे, त्यांचे आचार आणि विचार त्याचे पालन करावे, ही सर्वांना आवाहन करीत आहे.
साहित्य सम्राट लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांची 105व्या जयंतीनिमित्त राजचंबर परिसरामध्ये बाबाशेठ सानप यांच्या वतीने मोठ्या प्रमाणामध्ये जयंती साजरी झाली असताना यांच्या मनापासून धन्यवाद. तसेच सर्व मातंग समाजाने आज चांगल्या पद्धतीने व सर्व हिंदू समाजाच्या वतीने चांगल्या पद्धतीने जयंती साजरी केली, याबद्दल सर्वांचे आभार. जय महाराष्ट्र.